वडगाव नगरपंचायतीमध्ये सदस्यपदासाठी चौसष्ट उमेदवार होते त्यापैकी आता आज आज अखेरपर्यंत एकोणास उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि नगराध्यक्षपदासाठी पाच उमेदवार होते त्यातील एकानी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे आणि आता सदस्यपदासाठी पंचेचाळीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदासाठी चार उमेदवार आहेत मॅडम कुठल्या प्रभागामध्ये किती उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारांची नावं जरा वाचून मी सांगतो मी सांगतो धन्यवाद नगराध्यक्ष पदासाठी एकूण चार उमेदवार आता रिंगणात आहेत त्यातले पाच होते त्यापैकी सुनंदा गुलाबराव माळसकर यांनी उमेदवारी अर्ज आज मागे घेतलेला आहे मग आता नगराध्यक्षपदासाठी एकूण चार उमेदवार राहिलेले आहेत मृणाल माळसकर ढोरे अबोली मयूर नंतर उदागे वैशाली पवन आणि शेख अशी अल्ताफ असे नगराध्यक्षपदासाठी आहे प्रभाग क्रमांक एकमध्ये एकूण जे उमेदवार आहेत ते दोन उमेदवार असणार आहेत आज अखेर मीरा चंद्रकांत पारदी यांनी माघार घेतलेले आहे प्रभाग क्रमांक दोनमध्ये एकूण सहा उमेदवार होते त्यातल्या दोन उमेदवारांनी माघार घेतलेले पिंपळे मनीषा वैभव आणि रुपेश गोरख चव्हाण यांनी माघार घेतलेली आहे म्हणजे चार उमेदवाराचा प्रभाग क्रमांक दोनमध्ये आहे प्रभाग क्रमांक तीनमध्ये एकूण सात उमेदवार होते त्यापैकी तीन उमेदवारांनी माघार घेतली आहे तुमकर योगेश ढोरे शरद चंद्रकांत आणि ढोरे समीर सुरेश यांनी माघार घेतलेले आहे प्रभाग क्रमांक चारमध्ये एकूण दोन उमेदवार होते वैद त्यापैकी कोणी माघार घेतले नाही म्हणून दोन दो उमेदवार असणार आहेत प्रभाग क्रमांक पाचमध्ये मध्ये दोन उमेदवारांनी माघार घेतलेले आहे गाडे भाग्यश्री सतीश आणि दंडेल रेखा विलास तर आता प्रभाग क्रमांक पाचमध्ये मध्ये एकूण तीन उमेदवार असणार आहेत प्रभाग क्रमांक सहामध्ये मध्ये एका उमेदवारांनी माघार घेतलेले आहे मंगेश पांडुरंग खैरे म्हणून प्रभाग क्रमांक सहामध्ये मध्ये आता दोनच उमेदवार राहिलेले आहेत प्रभाग क्रमांक सातमध्ये मध्ये एकूण चार उमेदवार होते एका उमेदवाराने माघार घेतलेले आहे त्यामध्ये भालेराव संतोष किसन यांनी माघार घेतलेली आहे म्हणून प्रभाग क्रमांक सातमध्ये आता तीन उमेदवार असणार आहे प्रभाग क्रमांक आठमध्ये कोणीही माघार घेतलेली नाही दोन उमेदवार प्रभाग क्रमांक आठमध्ये असतील प्रभाग क्रमांक नऊमध्ये एकूण चार उमेदवार होते दोन उमेदवारांनी माघार घेतलेले आहे ते आता दोन वैध उमेदवार असणार आहेत ज्या दोन उमेदवारांनी माघार घेतली त्यामध्ये पगडे रुपाली अमोल आणि राऊत आरती अतुल यांनी माघार घेतलेली आहे प्रभाग क्रमांक दहामध्ये मध्ये दोन उमेदवार आहेत कोणी माघार घेतलेले नाही प्रभाग क्रमांक अकरामध्ये मध्ये कोणीही माघार घेतलेले नाही चार उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक बारामध्ये मध्ये कोणीही माघार घेतलेले नाही तीन उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक तेरामध्ये चार लोकांनी माघार घेतलेले आहे त्यामध्ये भोगसे नितीन दत्तात्रय ढोरे संदीप चंद्रकांत बिलारे प्रशांत बाळासाहेब आणि दंडेल पवनकुमार रामचंद्र यांनी माघार घेतलेले आहे म्हणून प्रभाग क्रमांक तेरामध्ये आता एकूण तीन उमेदवार असणार आहेत प्रभाग क्रमांक चौदामध्ये एकूण एक माघार झालेले आहे दोन उमेदवार आता तिथे असणार आहेत त्या माघार घेतलेल्या उमेदवाराचं नाव आहे मोरे रेश्मा भरत प्रभाग क्रमांक पंधरामध्ये कोणीही माघार घेतलेली नाही दोन उमेदवार तिथे आहेत प्रभाग क्रमांक सोळामध्ये दोन माघार घेतलेले आहेत आता तीन उमेदवार राहिलेले आहेत माळस्कर लीला सतीश आणि ढोरे पूनम प्रवीण यांनी माघार घेतलेले आहे प्रभाग क्रमांक सतरामध्ये कोणीही माघार घेतलेली नाही तिथे दोन उमेदवार आहेत रिंगणात यापुढची निवडणूक कार्यक्रम पत्रिका कुठे सांगा यापुढे सव्वीस तारखेला आपल्या चिन्हांचं वाटप होणार आहे आणि तदनंतर चिन्हांच्या वाटपाच्या वाट दिवशी सर्व उमेदवार उमेदवारांना बोलावून त्यांना आवश्यक ती सर्व माहिती आणि त्यांच्याकडून आवश्यक ते फॉर्म भरून घेण्यात येतील चिन्ह वाटप करण्यात येईल आणि त्यानंतर निवडणूक प्रक्रियेनुसार दोन तारखेला वोटिंग आणि तीन तारखेला काउंटिंग घेण्यात येणार वोटिंग किती वाजता पासून किती वाजतापर्यंत आहे वोटिंग सकाळी साडेसात पासून ते साडेपाच पर्यंत वोटिंग असणार थँक्यू